क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज जे सात ते आठ च्या दरम्यान जे आपल्या आकुर्लीमध्ये जी घटना घडली होती, बौद्धजन पंचायत समितीचे अ, जे अध्यक्ष आहेत साळवी साहेब आणि आपले गमरे साहेबांवरती अ, काय मनुवादी विचारांच्या लोकांनी बॅनरवरून वाद केले आणि तो वाद शिगेला पोहोचला आणि त्यांच्यासोबत अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मोठ्या प्रमाणात जवळजवळ पस्तीस ते चाळीस गुंड आणून अ, हा कट रचून त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला. तर त्या अनुषंगाने जसंच रिपब्लिकन सेनेला कळताच, अ, रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष, रायगड जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांना कळताच अ, त्वरित खांडेश्वर पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओ पाहिला असेल काय घडलं. त्यानंतर त्या अनुषंगाने इथे मोठी क्रांती घडली आणि जिथे एफ आय आर घेत नव्हते तर एफ आय आर घ्यायला भाग पाडलं पोलीस प्रशासनाला. मोठं आंदोलन झालं इथे. तर त्या अनुषंगाने आपल्यासोबत अ, रायगड जिल्हा अध्यक्ष संतोषदादा पवार सुद्धा आहेत. तर तत्पूर्वी आपण ऍडव्होकेट महेंद्र भिंगारदेव सरांकडे जाऊया, कारण एफ आय आर घडलेला आहे आणि एफ आय आर पण गंभीर स्वरूपाचा आहे. कारण मनुवादी विचार जेव्हा नांगी काढण्याचा प्रयत्न करतो तर त्याला कायदेशीर त्याची नांगी ठेचली पाहिजे असते. त्याकरता ऍडव्होकेट भिंगारदेव सर आहेत. अ, सर जय भीम.
जय भीम.
अ, सर, काय सांगाल एफ आय आर बद्दल?
आता आकुर्लीमध्ये जो प्रकार घडला, अं, आपला बॅनर वगैरे जो फाडण्यात आला बाबासाहेबांचा आणि त्याच्यावरती महापुरुषांचे बरेचसे फोटो होते, तर काही समाजकंटकांनी ते बॅनर वगैरे फाडून आपले काही कार्यकर्ते आहेत, ते संदीप अ, साळवेजी आणि दुसरे आपले गमरे अ, साहेब आहेत, त्यांच्यावरती अ, अशा लोकांनी खूप अ, म्हणजे जातीयतेतून अ, मारहाण केली बऱ्याचशी, अ, अमानुषपणे त्यांना मारण्यात आलं.
कट रचून.
कट रचून मारण्यात आलं. तर त्या अनुषंगाने आज अ, खांडेश्वर पोलीस स्टेशनमध्ये सर्व कार्यकर्ते आणि समाज अ, हिताचं समाज कार्य करणारे सगळी मंडळी हजर राहिली आणि त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज आपण इथे एफ आय आर लॉन्च करून घेतली आहे. आणि आपण जे काही सेक्शन्स त्यांना दिले होते ते कम्प्लिटली सगळे सेक्शन्स याच्यामध्ये आलेले आहेत. तर एकंदरीत पंधरा सेक्शन्स आपण ते लावून घेतलेले आहेत. जातीय तेढ निर्माण करण्यापासून भावना दुखावण्याचे सेक्शन्स लागलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी अनलॉफुल असेंब्ली केली आहे ना, जमाव करून अ, त्यांना मारण्यात आलं. राईट्सचे सेक्शन्स लावण्यात आलेले आहेत. ठीक आहे, तीनशे चोवीस आणि तीनशे तेवीस सारखे जे पहिले जे सेक्शन I P एसचे होते ते पण आता याच्यामध्ये बीएनएस मध्ये त्यांनी घेतलेले आहेत. प्लस अट्रॉसिटीजचे चार सेक्शन्स याच्यामध्ये लावलेत. तर एकंदरीत असे सर्व मिळून पंधरा सेक्शन्स मध्ये ही एफ आय आर लॉन्च झालेली आहे. त्यातला एक आरोपी अरेस्ट झालेला आहे, बाकीचे उद्यापर्यंत अरेस्ट होतील अशी त्यांनी आपल्याला ग्वाही दिली आहे.
सर, व्हिडिओमध्ये दिसलं जात आहे पूर्णपणे दिसत आहे की पस्तीस ते चाळीस लोक आहेत, मोठी गँग आहे त्यांची.
हो.
तर अ, अ, पोलीस तपासामध्ये आहेत का?
पोलीस तपास करतायत आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही तो सं- गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे तो त्यांनी स्वतः कमिट केलेला आहे त्या गोष्टी त्या बघून व्हिडिओला, आणि ते म्हणाले आम्ही यांच्यावरती म्हणजे पूर्णपणे ऍक्शन घेणार आणि जे जे त्या चेहरे आम्हाला त्याच्यामध्ये दिसत आहेत त्या सर्वांना आम्ही अरेस्ट करणार.
सर, गेल्या अडीच हजार वर्षापासून आपला समाज अशाच अन्यायाचा नेहमी अ, बळी पडतोय.
बळी पडतोय.
तर एकविसाव्या शतकात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अंमलात आल्यानंतर सुद्धा, पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा सर या गोष्टी घडतायत आणि शहराकडे घडतायत सर.
बरोबर.
कशा गंभीरतेने पाहताय, काय तुम्ही समाजाला जागरूकता सांगाल?
ह्या ऍक्च्युली काय झालंय ना, म्हणजे शहरात नव्हे तर रा- याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये, रुरल एरियामध्येच पण हे प्रकार खूप वाढत चाललेले आहेत. वाढण्याचं कारण असं आहे ना, यांना म्हणजे ब- कायद्याचं वचकच राहिलेलं नाही. त्यांना असं वाटतं की बा कायदा आमचं काय वाकडं करत नाही आणि त्या अनुषंगाने काय होतंय ना, लोकांमध्ये तो गैरसमज झालाय आणि त्याच्यामुळे ते क्लिअर कट म्हणजे अॅट्रॉसिटीचे गुन्हे जाणीवपूर्वक घडवायचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की आम्हाला कोर्ट पण काय करत नाही आमचं, पोलीस पण काय करत नाही आमचं, आणि अशा उद्देशाने त्यांचे जे मनोबल आहे ना ते वाढलंय आणि त्याच्यामुळे ते अ, असे क्राईम घडत आहेत. तर माझी अ, म्हणजे म- जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत ऑफिसर्स आहेत या अशा केसेसमध्ये, त्यांनी कुठलाही बायस नेचर न ठेवता, म्हणजे कुठल्याही जाती प- हे म, अ, म्हणजे कुठल्या त्यांच्या म्हणजे म, कुठल्या जातीचा असेल आणि त्याचा पक्षपात करून अ, जे इन्व्हेस्टिगेशन करतात तसं न करता एक अ, त्यांच्या पदाचा म्हणजे म- गरिमा ठेवून प्रॉप- एकदम प्रॉपर वे मध्ये त्यांनी जर ते इन्व्हेस्टिगेशन केलं आणि तशी सादर झाले रिपोर्ट कोर्टापुढे आणि त्यांना जर कन्व्हिक्शन झालं तर माझ्या मते हे जे सेक्शन म्हणजे गुन्हे आहेत ते कमी होतील आणि त्यांच्यावर पचरा म्हणजे हे बसेल, एक अ, चपराक बोलतो ना आपण, तशा पद्धतीने त्यांना ते भीती राहील कायद्याची.
सर, एक सर, एक खंत खंत व्यक्त करायची होती मला. अं, सर, आपल्यामधले काही बांडगुळ आहेत जे ह्यांच्या वे- ह्याला म्हणजे ताटाचं खालचं मांजर होत आहेत सत्ताधारीच्या किंवा मनुवादी विचार लोकांना, तर इथे सेटलमेंटचा विषय सर अग्रसर असतो.
हा.
अशा बांडगुळांना काय संदेश देऊ इच्छिता?
हे अशा बांडगुळांना मुळात ना आपण समाजामधनं बेदखल करायला पाहिजे, कारण यांच्यामुळे खरं तर काय होतंय ना, इतर लोकांना ते अॅट्रॉसिटीचे गुन्हे करण्यात प्रोत्साहन मिळतंय. पहिले तर यांना आपल्यामध्ये उभा करायला नाही पाहिजे आणि असे जर आले तर यांच्यावरती पण सह आरोपी यांना करायला पाहिजे मुळात. कारण काय होतंय, हे आरोप म्हणजे हे त्यांच्याबरोबरच म्हणजे मिळालेले आहेत असं ते सिद्ध होतंय. कारण येणारे जी माणसं आहेत, सेटलमेंट करणारे येणार आहेत, म्हणजे हे त्यांचे दलाल म्हणून आलेले असतात आणि त्या अॅट्रॉसिटीजला ते प्रोत्साहन देण्याचं काम करतात असतात. म्हणजे जेव्हा तुम्ही आम्ही आज सेटलमेंट करतो, उद्या तुम्ही पुन्हा कुठला तरी गुन्हा करा, आम्ही पुन्हा सेटलमेंटला येतो. म्हणजे हे म- आपल्या समाजामधले जे दलाल आहेत ना, यांना ऍक्च्युली ना ब- म्हणजे बायकॉट करायला पाहिजे, यांची नावे लिहिली पाहिजेत आणि यांना ऍक्च्युली प्रसिद्धी दिली पाहिजे की हे समाजाचे बांडगुळ अशा पद्धतीने कार्य करतात.
ठीक आहे.
अ, जेव्हा जेव्हा आपल्या अ, चळवळीमध्ये अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संतोषदादा पवार या अग्रेसर भूमिका घेऊन तिथे तत्पर हजर राहतात आणि तिथे वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्यासोबत आहे संतोषदादा पवार आणि ते जाणून घेऊया. दादा जय भीम.
अ, जय भीम. अ, गेली दोन महिन्यापासून बौद्धजन पंचायत समिती या संपूर्ण म्हणजे पालघर, ठाणा, मुंबई ते को- अ, कोकणामध्ये सिंधुदुर्गपर्यंत हे वर्षावासचा कार्यक्रम अ, आयोजित करतात. प्रत्येक शाखेमध्ये, जेवढी शाखा आहे त्या प्रत्येक शाखेमध्ये हा दोन महिने कार्यक्रम चालू असतो. अ, शाखा क्रमांक आठशे सहासष्ट याने अ, उद्याचा म्हणजे उद्या त्यांच्या ठिकाणी तो कार्यक्रम होता वर्षावासच्या आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक ठिकाणी त्या कार्यक्रमाचे बॅनर लागले जातात. म्हणजे मुंबईपासून तर सर्व ठिकाणी असे ते कॅ- लोकांना ते सा- सांगतात की हा कार्यक्रम आहे आपला. आणि तिथे तो अ, त्या कार्यक्रमामध्ये आज तो तिथे बॅनर लावण्यात आला होता. पण ह्या मनुवादी विचाराने ह्या मनुवादी विचाराने तो बाबासाहेबांना, मग त्या बॅनरवरती बाबासाहेब, कारण बौद्धजन पंचायत समिती ही बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे आणि ते संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सभापती आता आनंदराज आंबेडकर साहेब आहेत, ते रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष पण आहेत.
संस्थापक ते
तर <clears throat> त्यांना ते कुठे खटकलं म्हणजे बाबासाहेबांचा, आणि मग त्यांनी ते बॅनर काढायचा प्रयत्न केला, पण त्या लोकांनी समजवलं. आता आमचे बौद्ध शाखा क्रमांक सा- आठशे सहासष्टचे शाखा अध्यक्ष साळवे साहेब आहेत,
साळवे सर. ते स्वतः पीडित आहेत,
गमरे आहेत, तर ते त्यांनी त्यांना समजवलं का हा आमचा धार्मिक कार्यक्रम आहे, तर तुम्ही असं हे करू का? नाही नाही, त्यांची ती मनमानी, ते अं, तो बॅनर बिनर इथे आमच्या ठिकाणी लावायचा नाही, अशी त्यांनी मनमानी केली. त्या लोकांनी सांगण्याचा प्रयत्न करून त्या लोकांनी ऐकलं नाही आणि त्या लोकांनी त्यांना मारायला सुरुवात केली आणि असं बेदाम मारलं. म्हणजे त्या लोकांनी एकटं दोकटे नाही, जवळ ती- पस्तीस ते चाळीस लोकांनी हा गँग त्यांना त्यांना मारायला म्हणजे मारायला सुरुवात केली.
गँग पूर्ण.
आणि जेव्हा ही बातमी आम्हाला कळली, म्हणजे मी पण आता नुकसाच घ- घरी येऊन असं बस जेवायला बसणार होतो, तर मला फोन आला की असं असं झालेलं आहे दादा, मी द्या. मग ताबडतोब तसं मी निघालो होते आणि बघितलं तर पोलीस पण मला जेव्हा दिसत होतं का पोलीस प्रशासन अक्षरशः हे अं, म्हणजे ती अं, गुन्हा तर नोंदवायची त्यांचा मा- मानसिकता त्यांची नव्हती. आणि जेव्हा आम्हाला कळलं का ही त्यांची मानसिकता नाहीये, हा गुन्हा, कारण त्या गुन्हेगारांचं पण ते लोक क्रॉस एनसी घेत होते, मग त्यांची मानसिकता आम्हाला गिट दिसली का हे लोक आता आपली काय गुन्हा ते- नोंदणार नोंद- म्हणजे नोंदणार नाही. मग शेवटी आम्हाला पोलीस स्टेशनच्या आवा- आतमध्ये बसायला ठाई आंदोलन करायला लागलं. आणि जेव्हा आम्ही आंदोलन केलं तेव्हा मग पोलीस स्टेशन कुठे धाबे त्यांना आणले.
अ, तर आपल्यासोबत आहेत अ, जे पीडित साळवी सर आहेत, अ, त्यांच्यासोबत काय घटना घडली ऍक्च्युली त्यांच्याकडून जाणून घेणं महत्वाचं आहे. अ, साळवी सर जय भीम. ते स्वतः ऍडव्होकेट आहेत आणि पूर्ण कायदेशीर या गोष्टीची नोंद केलेली आहे एफ I R मध्ये. सर, जय भीम.
जय भीम.
अ, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठशे सहासष्ट संलग्न माता रमाई महिला मंडळ, आम्ही मागील साडेतीन महिने अ, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत आम्ही वर्षावास कार्यक्रम साजरा करत होतो. मालिका आ- आयोजित केली होती आणि उद्या त्याचा समारोप आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असा कार्यक्रम आयोजित केला होता. आठ अ, ऑक्टोबरला आम्ही त्या संदर्भातला बॅनर लावला होता आकुर्ली स्टॉप जवळ, परंतु तो कोणी काढून फेकला की काय, म्हणजे फेकूनच दिला होता, अशा पद्धतीची ती घटना होती. पण आम्ही वाद नको किंवा हे नको म्हणून आम्ही दुर्लक्षित करून नवीन बॅनर बनवून आज तो पुन्हा तिथे लावण्याचा प्रयत्न केला असता तिथल्या जे गाववाले आहेत, आणि ह्यापूर्वी पण आम्हाला तसं सांगितलं गेलं की गाववाले तुमचे बॅनर इथं ठेवले ठेवणे ठेवणार नाहीत, कारण त्यावरती आपल्या महापुरुषांचे फोटो आहेत आणि कुठेतरी एक सामाजिक आणि धार्मिक आपण चळवळ चालू चालवत असताना त्या त्याच्या त्याच्यामध्ये अडथळे आणणं हा खरा मनुवाद्यांचा डाव आहे. आणि म्हणून आजचा ते बॅनर लावत असताना त्या जो आरोपी आहे, ज्याला अटक झालेली आहे, तो येऊन तिथे आम्हाला तो बॅनर लावण्यास अडथळा केला. पण मी त्यांना समजावून सांगितलं, आम्ही तिथे नाही, तुमच्या दुकानासमोर आमच्या लावू नका असं सांगितलं. आणि जवळपास त्याचं दुकान हे जवळपास शंभर मीटर अंतरावरती असेल आणि तरी सुद्धा त्यांनी तिथे लावू नका. त्यावरती आम्ही सांगितलं आम्ही थोडा बाजूला लावतो पण आम्हाला बॅनर लावावा लागेल. ते त्याने ऐकलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट मारहाण करून शिवीगाळ सुरू केली. माझे सहकारी असलेले आमच्या शाखेचे सचिव प्रथमेश गमरे ह्यांना सुद्धा मारहाण केली. सोबतचे आमचे जे सहकारी होते संदीप पालकर, बाबू पडवणकर, तर ते पण थांबवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु त्यानंतर जो तीस पस्तीस लोकांचा मॉब आला आणि त्याने आम्हाला दोघांना अक्षरशः खाली पाडून त्यांनी लाथा बुक्क्यांनी माझ्या तर डोक्यामध्ये त्यांनी लाथा घातलेल्या आहेत. प्रथमेश गमरेंच्या छातीमध्ये स्टीलचं जे पाईप होता तो मारलाय, माझ्या पाठीमध्ये मारलाय. अशा पद्धतीने त्यांनी मारहाण केली. प्रथमेश गमरेंच्या डोळ्यावरती फाईट मारल्यामुळे त्यांचा डोळा सुजलाय, माझा ओठ हे झालेला आहे. आता मला तर डोक्याचं सिटी स्कॅन काढायला सांगितलं, म्हणजे एवढा मला हे होतंय. पण आज त्याबद्दलचे आपण गुन्हा नोंद केलेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये जसं आता साहेबांनी सांगितलं की कोणतंही सेटलमेंट आणि हे काही होणार नाहीये. आपण आपल्या मार्गदात्यांनी जो आपल्याला कायदा दिलेला आहे त्या ह्यानीच आपण न्याय मागणार आहोत आणि या मनुवाद्यांना खऱ्या अर्थानं धडा शिकवणं आपलं काम आहे. आणि त्यातल्या त्यात एक वकिलावरती हात उचलणं, कारण त्यांची मजल तर आता सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचले आणि आता अशा पद्धतीने जर हे चालूच राहिलं तर ही चळवळ आहे ती पवार साहेब आहेत, भिंगारे साहेब आहेत आणि आपण सर्वांनी ही चळवळ थांबवली नाही पाहिजे आणि यांना धडा शिकवला पाहिजे असं माझं मनोगत आहे. जय भीम.
तर आपल्यासोबत अ, काही महिला अ, अनिताताई आहेत आपल्यासोबत, अ, जे अ, राजकीय पुढारी पण आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. ताई जय भीम.
जय भीम.
तर काय सांगाल, काय व्यक्त कराल तुम्ही?
व्यक्त काय करायचं, इतकं भयाड म्हणजे कृत्य केलेलं आहे. यांना चाप म्हणजे दिलाच पाहिजे आणि न्याय हा मिळालाच पाहिजे. कारण अं, पंचायत समिती भारतीय बौद्ध महासभा म्हणजे बाबासाहेबांनी काढलेली एक धार्मिक संस्था आहे आणि आजही लोकांची अशी म्हणजे घाण वृत्ती आहे की त्यांच्या डोक्यामध्ये आजही तेच आहे की आपल्याला म्हणजे ते कमीच लेखतात, केवळ त्यांना बाबासाहेब खटकतात आणि बाबासाहेबांच्या फोटोंची विटंबना करतात. यांना जो म्हणजे आता साहेबांनी दिलेलाच आहे, परंतु आणखीन पुढे असं काही नाही व्हावं त्यासाठी आपण सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जे बोलतात राजकीय सर्व संघटना सर्व इथं एकाजुटीने आले आणि सर्वजण थांबले. आज चार वाजेपर्यंत आम्ही सर्व आहोत इथे आणि साहेबांनी योग्यरित्या न्याय दिलाय. साहेब पण होते, संतोष साहेब पण होते, सर्वांनी मिळून इथे आले आणि चांगलं गोष्ट म्हणजे की सर्व पाठिंबा दिलाय. मेन गोष्ट म्हणजे प्रथमेश गमरे हे सह्याद्री संस्थेमधले आमचे उपाध्यक्ष आहेत, साहेब पण, आणि पंचायत समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि अं, प्रथमेश अं, हे सेक्रेटरी आहेत. आणि एवढं भयाड म्हणजे यांना मारहाण केलं, म्हणजे ह्या आकुर्लीमध्ये ना मोगलाई माजली, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि ह्या सगळं आपल्या समाजाने एकत्रित येऊन इथं मॉब दाखवलाय, परंतु पुन्हा असं नाही घडावं याची सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे.
काही आपलेच लोक, काही लोक गुन्हा पाठी घेण्यासाठी अग्रसर असतात नेहमी, त्यांच्याकडे कसं पाहताय, त्यांच्यासाठी काय चपराक द्याल तुम्ही?
नाही नाही, मी साहेबांना सांगितलं होतं ज्यावेळेस पी एस आय आले इथे, मी त्यांना स्वतः एकटी बाजूला घेऊन म्हटलं, साहेब जर ह्या माणसांना जर न्याय मिळाला नाही तर इथं म्हटलं मी पोलीस स्टेशनच्या समोर आत्मदहन माझं स्वतःच करेल, बाकी नंतर काय होईल ते नंतर बघून घ्या. आणि इथे सेटलमेंट ही दुनियादारी काहीच होणार नाही आणि आम्ही करूही देणार नाही. कारण का मी स्वतः प्रथमेश हा माझ्या मुलासारखा आहे, माझ्या माझा सहकारी आहे, माझ्या हॉटेलचा कामगार आहे तो, आणि पुन्हा माझ्या घरातला माझ्या फॅमिली मेंबर सारखा आहे. आज माझे मुलं सर्व इथे थांबलेले आहेत, सगळे जरी थांबले तरी आम्ही थांबणार नाहीयेत.
त्यामुळे सेटलमेंट इथं होणारच नाही. सेटलमेंट करायला जो येईल ना त्याला उलटा टांगून मार.
नाही, त्याच्यामुळे कायदा कमकुवत होतो की नाही आपला?
हो, कायदा कमकुवत होतो, कायदा कमकुवत होतोच ना, का नाही होत? पण आम्ही होऊ देणार नाही साहेब. सेटलमेंट जो करायला येईल ना त्याला तिथंच उलटा टांगून मारू. हे म्हणजे आमचा इथपर्यंत संदेश आहे.
संदेश. तर आपल्यासोबत अ, रायगड जिल्हा उपाध्यक्ष अ, लोखंडे सर आहेत. अ, सर, इन शॉर्ट मध्ये सर.
अं, जय भीम. अं, मित्रांनो, आज अं, जो काही भयानक प्रकार घडला, बौद्धजन पंचायत समितीचे आठशे सहासष्ट यांच्या कार्यकर्त्यांना मारायची मजल अं, अं, झाली. मी सर्व शाखांना इथून अं, संदेश देईन की आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि अं, एकत्र राहत असताना ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आज ही एका शाखेला अशा पद्धतीने अं, ही गोष्ट घडलेली आहे, उद्या आपल्यावरती वेळ आई- येऊ शकते. याच्यासाठी आपण सतर्क राहायला पाहिजे. आपण कोणाशी अं, न- नाती जोडत आहोत, आपण कोणाला जवळ करत आहोत, हे लायकीचे लोक आहेत का, हे सगळं आपण पाहणं गरजेचं आहे, तपासलं पाहिजे.
तपासलं पाहिजे.
आणि हे जर आपण नाही तपासलं तर त्याचे परिणाम अशा पद्धतीने हो- दुष्परिणाम अशा पद्धतीने होतील.
दुष्परिणाम होणार.
अं, इथे आमचे दादा संतोष दादा पवार अं, रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत, अं, यांनी आवाज दिल्यानंतर काय घडतं ते आपण आज पाहिलं. आणि अशाच पद्धतीचा आवाज हा बुलंद राहणार आहे, अं, ह्याची अं, रिपब्लिकन सेना कधीच पर्वा करणार नाहीये. आमचे पंचशील आहेत, अतिशय सुंदर, म्हणजे धडाडीचं काम चालू चालू आहे. इतकं काय घाबरण्याचे कारण नाही, पण आपण सतर्क राहिलं पाहिजे, एवढंच मी सांगेन. जय भीम.
अ, न्यू पनवेल शहर अध्यक्ष अ, जे के गायकवाड सर आहेत. सर, जय भीम.
जय भीम सर.
काय सांगाल?
आज ते अ, आकुर्ली ना, आकुर्लीमध्ये जो प्रकार घडला तो आपल्या समाजावर हा भ्याड हल्ला अ, झाला. प्रथम मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या पूर्ण समाजाने एकत्र येऊन याचा मुकाबला केला आणि इथले पी आय आपले सिनियर साहेब वगैरे यांनी तर अ, चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आणि आमचे संतोषदादा पवार, आमचे लोखंडे साहेब, तुम्ही शिरसाट साहेब, आपले पंचशील शिरसाट साहेब यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे इथं अ, भूमिका आपल्या समाजाची अ, हे केली, पा- पाठिंबा दिला. म्हणजे हे आपलं कर्तव्यच आहे. आपण एक समाज बांधव आहोत आणि आपलं हे कर्तव्यच आहे. आपल्या समाजाला आपण सांभाळलं पाहिजे, पण समाजाने सुद्धा ह्या अ, गं- गांभीर्य याच्या ओळखून सर्वांनी एकत्र राहणं खूप काळाची गरज आहे. तर अ, याचा मी जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो.
अ, तर हे होते सगळे आपले अ, भीम अनुयायी, ज्यांनी एकत्र राहून, संघटित राहून या विषयाला, या मनुवादी विचाराला ठेचायचं काम इथे गुन्हा दाखल केल्यामुळे झालेला आहे. तर या गोष्टींना नेहमीच ज्या ज्या वेळेस रायगड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशी मनुवादी पिळावड वरती नांगी काढण्याचा प्रयत्न करेल तर त्याला कायदेशीर ठेचलं जाईल. जर्नलिस्ट हरीश पवार सर, मी पण नवी मुंबई, खांडेश्वर.